आमदार डॉ.सुरेश भाऊ खाडे यांनी सपत्नीक मतदानाचा हक्क बजावला. मिरज येथील ब्राह्मणपुरी येथील मतदान केंद्रावर डॉ.सुरेश भाऊ खाडे आणि सुमनताई सुरेश भाऊ खाडे यांनी मतदान केलं. लोकशाही बळकट करण्यासाठी सर्व मतदार बंधू भगिनींनी मतदान करण्याचं आवाहन आमदार डॉ.सुरेश भाऊ खाडे यांनी केलं.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या शेवटच्या टप्प्यामध्ये मतदानाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. ही प्रक्रिया करत असताना आम्ही सौ आणि मी दोघंही आम्ही या मतदानाचा हक्क आम्ही बजावला. सर्व जनतेला माझं आव्हान आहे, मतदान हे महत्त्वाचं मतदान, एक मतदान सर्वांना दिलेलं आहे. आपण सर्वांनी तो हक्क बजवावा आणि निश्चित आपली लोकशाही बळकट करण्यासाठी आपलं मतदान आपण करावं, एवढंच मी सगळ्यांना आव्हान करतो. सर्व मतदार बंधूंना, सर्व कार्यकर्त्यांना, सर्वांना माझी विनंती आहे की आपण हे मतदानची प्रक्रिया होत असताना संध्याकाळी 5 वाजेपर्यंत शांततेनं कुठेही गालबोट लागलं नाही पाहिजे ह्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी मतदान करावं, एवढीच माझी विनंती.